महापालिकेचे आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांनी शनिवारी रात्री सव्वा अकरा वाजण्याच्या सुमारास स्वतःच्या डोक्यात गोळी झाडली. ही घटना बार्शी रोडजवळील शासकीय निवासस्थानी घडली. त्यावेळी सुरक्षा रक्षकासह परिवारातील सदस्यांनी मनोहरे यांना तातडीने रुग्णालयात दाखल केले. सुरुवातीला त्यांची प्रकृती चिंताजनक होती. त्यांना व्हेंटिलेटरवर ठेवून उपचार सुरू असल्याचे डॉक्टरांनी सांगितले होते. त्यानंतर काही वेळाने त्यांची प्रकृती स्थिर असून उपचार सुरू असल्याचे सांगण्यात आले. मनपा आयुक्त मनोहरे यांच्या शासकीय निवासस्थानी रात्री उशिरा नेमके काय घडले आणि त्यांनी डोक्यात गोळी झाडून का घेतली याचा पोलीस तपास करीत आहेत. प्राथमिक माहितीनुसार त्यांनी स्वतःच डोक्यात गोळी झाडल्याचे दिसून येत आहे, असे पोलीस म्हणाले. आयुक्त मनोहरे यांनी वीस ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी लातूर महापालिकेत पदभार स्वीकारला होता. आयुक्त आणि प्रशासक असल्याने संपूर्ण कारभार तेच पाहत होते. नुकताच सत्तावीस मार्च रोजी त्यांनी मनपाचा अर्थसंकल्प सादर केला. शनिवारी सुट्टी असल्याने ते घरीच होते. आयुक्त मनोहरे यांना तातडीने सह्याद्री रुग्णालयात दाखल करण्यात आले. उपचार करणारे न्यूरोसर्जन डॉक्टर हनुमंत किनीकर म्हणाले, उजव्या कानशिलाच्या बाजूने गोळी आत जाऊन डावीकडे वरच्या बाजूने गेली आहे. प्रकृती गंभीर असली तरी त्यांच्या मोठ्या रक्तवाहिनीला दुखापत झालेली नाही. त्या रक्तवाहिनीच्या जवळून गोळी गेली आहे. उपचार सुरू आहेत. प्रकृतीत सुधारणा होईल अशी अपेक्षा आहे, असे डॉक्टर किनीकर म्हणाले.